भजी आणि कोरी चाय,
कोरीच्या खाऊया.
नको.
दुधाची चाय. तुका कसली आवडता?
दुधाची दुधाची चहा.
हा
आता पाऊस लाग रप रप.
पप्पा तुमका कसली हवी चाय?
पप्पा कोरी चहा पिऊचच नाही.
कसे काय मंडळी, welcome back to our new blog. मंडळी आजचो ब्लॉग आपल्या जुन्या घराच्या खालच्या म्हणजे खालचा घर आपण बोलतो तर तिकडनं स्टार्ट झालेली असा किचनमधनं. किचन बोला विसरलंय. आणि आज काय चाललेलं असा, बाहेर मध्ये मध्ये पाऊस पडता. काल रात्री तर एकदम जोरदार पाऊस पडलो. आणि आई आज बनवता, आई काय बनवतं इकडे लाईट थोडी कमी असा, हे बघा आई कांद्याची भजी बनवता.
कांद्याची भजी.
आणि वरच्या घराकडे काय आपलं ओटो नाही. आणि जसं की बोललो घराचं काम चालू आहे, तर आम्ही सध्या सामान वगैरे इकडे असा आणि सगळी गाई गडबड चालू आहे. या घराचा पण बाहेरचा काम चालू आहे खळ्याचा, जा की आपण खूप अगोदर बोललेलो खळ्याचं काम करतो लवकर तर लवकर काय मिळाक नव्हता, तर इकडे असो. आणि त्याच्यामुळेच ऑर्डरचे पण मेसेजचे रिप्लाय टाईमवरती येणार नाही. खूप जणांचे कमेंट वगैरे येतात, पण आम्ही काहीतरी सांगलो की बऱ्याच जणांना विश्वास बसतो नाही. त्यापेक्षा म्हटलं घराचं काम झाला काय घरच दाखवतो ओके, म्हणजे कळत की काय काय काम केलं काय नाही. आणि बरेच कमेंट असतात की घराचं काम दाखव म्हणून, तर एकदम झाला कीच दाखवते. किचनचं पण काम होताला, त्याच्यानंतर बाहेर हॉलचं वगैरे सगळाच काम, घराचं कंप्लीट काम करतो काय त्याच्यामुळे.
हा
सो बारा तारीखच्या नंतर जे ऑर्डर होते ते आपले काल गेलेले असत, म्हणजे काल तारीख किती आहे,
पंधरा.
पंधरा तारीख, पंधरा तारीखला गेलेले असत. एक दिवस ब्लॉग पुढे येतं आपलो, तर आज सोळा तारीख असा.
आणि आमका तर टायमार खरं म्हणजे उचलूक मिळणार नाही, कॉल घेऊक मिळणार नाही, मेसेज आमका रिप्लाय देऊक जमत नाही.
हा
तर बरेच लोकांचं चालला कसं काय तर तुमका ऑर्डरी नकोत काय, तर ऑर्डर घेऊचे नाहीत काय. आणि एक तर कमेंट होते नाही तर तुम्ही व्हॉट्सअपला ऑर्डर घेणं बंद करा. पण विषय कसं जातात, दोन्ही घराकडे काम चालू. आणि दुसरी गोष्ट काय, या घराकडे आमच्या नेटवर्क नसतं. आणि तसं प्रत्येकाक माहिती आहे काय, घराचं काम चालू असल्यानंतर किती धावपळ, गौंडी असतात, जेवणाचं गोंधळ असतं सगळ्यात. आणि ह्या सगळ्या गडबडीत कॉल उचलूक मिळणार नाही. आणि कॉल एक घेतला तर परत कसं होतं लगेच दुसरे चालू असतात. आणि मेसेज पण एकदा ऑनलाईन गेलास तर थोड्यांका रिप्लाय दिला आणि थोड्यांका नाही दिला तर मग त्या पण होता काय ऑनलाईन येऊन गेला तर आमचे मेसेज बघणार नाही. हे सगळ्या गोष्टी होतात.
फक्त एकच विषय असा म्हणजे जोपर्यंत तुमका पेमेंटची अमाऊंट सांगणार नाही तोपर्यंत कोणी पेमेंट करू नको. म्हणजे फायनल जोपर्यंत आमच्याकडनं मेसेज येणार नाही की पेमेंट करा म्हणून, तोपर्यंत पेमेंट करू नको.
ऑर्डर तुमका मिळतले, फक्त काय जरा बघू गोंधळ जाता.
ऑर्डर सगळ्यांचे पाठवतलो, कारण आतापर्यंत कोणाचीच ऑर्डर ठेवूक नाही हो आम्ही. आणि म्हणजे गडबडीत पेमेंट अशासाठी सांगतो नको की गडबडीत कोणाचा रवान नको जाऊ, नंतर लेट होतं भरपूर ऑर्डर त्याच्यासाठी. सो जसं जसं वेळ मिळता तसे तसे रिप्लाय देतो. आणि घराकडे काम चालू असल्यामुळे गौंडी वगैरे असतं, त्यांचं जेवण पण आमच्याचकडे असतं. अशी गडबड चालू आहे. शिवाय आपला गृहोद्योगाचा सामान असा बऱ्यापैकी तर वरच्या घराकडे होता आणि आमचा एवढ्या दिवसाचा सगळा सामान कपडे वगैरे वरच्या घराकडचा इकडे आणलो खाली. सो ती गडबड चालू आहे, तर थोडा समजावून घ्यावा. आता एवढा सांगू शकतो, समजावून घ्यावा, याच्या पलीकडे तर काय सांगू शकणार नाही. तर आता बाकीचा एन्जॉय करा, बघूया आजची भजी कशी जातात आईची. चला
तर खूप दिवसांनी भजी करतो तर बघूया आता भजी जवळ जातात काय कशी जातात.
या ठिकाणचे तुम्ही व्हिडिओ फक्त चतुर्थीत बघितला असताल, ते पण किचनात जास्त नसतो, कारण चतुर्थीत पण तुमका माहिती आहे पाहुणे येत असतात, आपण बाहेर कुठेतरी जातो, धावपळ असता, मग घरातल्या व्हिडिओज वगैरे असं रवानच जाता.
चतुर्थी आणि एकदा नागपंचमी.
आई आता भजी बनवतली या.
आणि आता कोकम आणल्यापासून बरेच जण कसे घराकडे पण येतात ना
बाहेर म्हणजे पाऊस चालू झालो ना की प्रत्येक कुडात सगळ्या दुकानावरती गाड्यांवरती भयानक गर्दी असता. लोक कामावरनं सुटले का भजंगा थांबतात.
भजीसाठी.
आणि बहुतांशी लोक म्हणजे वयस्कर लोक वगैरे घरात असले तर आदेश असता, जसं की आमचे पप्पा सांगतात काहीतरी गरमागरम भजी वगैरे करा, तर तशीच आता भजी मस्त चाललेली असत.
भजी करा. आमची आई पहिल्यांदा करी. पाऊस जास्त असलो काय भजी किंवा असंच काहीतरी करा, भजी रव्याची खीर, नाहीतर गोटी भाजून देणार किंवा चणे आणि काय असं ती काय सवय होती. गरमागरम काहीतरी खाऊ दे.
आणि म्हणजे आतमध्ये असं जर तव्यावर ना माका आता आठवलं एक गोष्ट, आपल्याकडे जे कोकमाचे काय म्हणतात हे मुळ काय ते कोकम बटर मुठली, हा
रतांब्याची मुठली, मुठली कोकम बटर, थोडक्यात कोकम बटर. म्हणजे आपण आता म्हणजे मालवणी भाषेत बोलायचं झालं तर कोकमाची रतांब्याची मुठली.
मुठली.
जर कोणाक होई असली तर कमेंट करून सांगा. ती पण आपल्या एका शेतकऱ्याकडे असत ती कळली. तर तुमका जर वही असली तर आम्ही मागून आणून देऊ शकतो, कारण उगाच आणून ठेवून जास्त मग ती कशी जाऊक पण होई. तर त्यासाठी जर ऑर्डर असले कोणाक होई असली तर आम्ही तुमका मागवून घेऊन देऊ शकतो.
फायनली भजी शेवटच्या टप्प्यात.
बाबू इलो काय भाजू थोडं ना गरम नाही तर काय जातं ते.
बाबू घराकडे नाही हा. बाबू आता येईल थोड्या वेळान.
बाबू सध्या जिम मध्ये जात.
बाबूने जिम जॉईन केलेला आहे.
मामा खूप दिवसापासून पाठी लागलेला, बाबू जिम मध्ये घाला.
भजी आणि कोरी चाय,
कोरीच्या खाऊया.
नको.
दुधाची चाय. तुका कसली आवडता?
दुधाची दुधाची चहा.
हा
आता पाऊस लाग रप रप.
पप्पा तुमका कसली होई चाय?
पप्पा कोरी चहा पिऊचच नाही.
बाबू गेलो का?
येतलो आता, योग झालो
किती वाजले? वाजले किती पप्पा?
सव्वा आठ.
तो साडेआठ टाका घेता.
हम्म.
सगळा घेऊन इलो वळे चाय आणि आणि अर्ध्या भज्यांनी कलर बदललेनी. आईची भजी आहेत त्यांनी कलर बदललेलो. <laughs> आपल्याकडे आता बघा हे दिव्यान केलेला.
थंड झाले, थंड झाले खूप
हा फोन वाजता म्हणजे ऑर्डरचो जाते उचलूक. भजी तर मंडई आपली खाऊन झालेली असत आणि बाहेर जसं की खळ्यात बोललेले काम चालू आहे तर बघू शकताय या ढाक्याचं काम चालू आहे. ढको तर कंप्लीट झालेलो आहे, त्या साईडनं फक्त प्लास्टर राहुला आणि त्याच्यानंतर खळ्याचं काम येताला अशा प्रकारे.
इकडनं अशी एंट्री ठेवलो, म्हणजे रिक्षा वगैरे तर अर्जंटमध्ये कधी इकडे लावची असत तर. आणि बाकी ही समोरची वाट. आणि पप्पांचा काम चाललेला. हे बघा नवीन काहीतरी. ते रेडियम मारून घेतलेले असतात का कलरच करतात?
कलर करतो रेडी हम्म.
रेडियम मारतात ना. पप्पांनी जबाबदारी घेतलेली, स्वतःच काम करायचा. दुसरा झाला मग तयार,
तीन झाली बघ जा.
तिने झाली.
हम्म.
त्याच्यात उतारता कलर पातळ झाला कलर, जाड ठेवा.
हम्म.
शिरोचा काय झाला? ए शिरो शिरो
मग येताना चार अंडे उकडून खायची. हा, आणि येऊच्या आधी एक बटाटे उकडून खायचे. अर्धा तासाने.
जे मात.
हा.
ए शिरो काय बघतो?
काय आला रे?
थंडसो झालो काय रे?
काय आला?
बिनासला त्याचा भियालो तो कुत्र्याक. म्हणजे मग एक छोटं कुत्रं येलो, बाहेर जाय होतो त्याका बघितलं आणि तिकडे, आणि भियालो आणि जो पळालो त्याने एकदम शांत झालो. काय रे शिरो भियालो काय?
पाय बी मारलाय बानके.
आता म्हणा होतंय पावसाचा आवाज येणार नाही, पाऊस वाटता गेलो.
तर धरले म्हणून नशीब, माझ्या काय
आवाज ऐकलाय?
हम्म.
काय करतो रे, चावतो रे.
पावसाचा आवाज कसलो येता बघा. पावळे मोठे ठेवलेला तो फायदो झालो.
हा, सगळा पाणी बाहेर जात.
हा
हो. कडे झाडं लावली ना,
सगळा पाणी बाहेर. हा
कडे झाडं लावली ना कडेच्या कडे, तरी पावसात त्यांका वाहून जाऊची नाही.
होय होय.
मस्त आहे.